बुलढाणा जिल्ह्यातील श्री क्षेत्र शेगाव हे विदर्भातील पंढरी म्हणून ओळखले जाते. जवळपास 32 वर्षे श्री गजानन महाराजांनी या परिसरात असंख्य भाविक भक्तांना मार्गदर्शन केले, साक्षात्कार घडवला. ते सिद्धयोगी सत्पुरुष होते. त्यांच्या तोंडी नेहमी गणगण गणात बोते हा मंत्र होता. गण म्हणजे जीव, जीवात्मा. गण म्हणजे शिव किंवा शिवात्मा. गणात म्हणजे हृदयात. बोते म्हणजे पहा, बघा. हे जीवा, स्वतःच्या हृदयात शिवाला, परमेश्वराला बघ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय, असे म्हणून आपण त्यांचा जय जयकार करतो. तेच श्री गजानन महाराज शेगाव येथे 23 फेब्रुवारी 1878 रोजी देवीदास पातुरकर यांच्या घराच्या बाहेर उष्ट्या पत्रावळी टाकल्या होत्या. त्या पत्रावळीवरील अन्नाचे कण ते वेचून खात होते आणि गाई जनावरांना पिण्यासाठी ठेवलेले पाणी ते प्यायले. त्यावेळी बंकटलाल अग्रवाल यांच्या दृष्टीस ते पडले. हा दिवस होता माघवद्य सप्तमी आणि म्हणूनच दासगणू महाराज यांनी पोथीमध्ये तसा उल्लेख केला आहे. माघवद्य सप्तमी दिनी शेगावात प्रगटोनी उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत्व तव हो प्रगट. देहात असताना लाखो भाविकांना त्यांनी मार्गदर्शन केले. भक्तीने शक्ती कशी निर्माण होते हा भक्तिमार्ग दाखवला. तसेच समाधी घेतल्यानंतरही त्यांनी असंख्य भाविकांना दर्शन दिले. तसेच त्यांच्या मनोकामनाही पूर्ण केल्यात आणि म्हणूनच आज शेगावला रोज हजारोने भाविक दर्शनासाठी रांगेत उभे असतात आणि तेथील महाप्रसादाचा लाभ घेत असतात. दर्शन आणि महाप्रसाद मिळावा म्हणून भाविकांची अलोट गर्दी गुरुवार, शनिवार, रविवारी मोठ्या प्रमाणावर असते. राज्य परराज्यातील भाविक प्रकट दिन, समाधी दिन, रामनवमी, महाशिवरात्र अशा विशेष दिवशी लाखोंच्या संख्येने येत असतात आणि त्या पुण्यभूमीला स्पर्श करीत असतात. अगदी दर्शन मिळाले नाही तरी कळसाचे दर्शन घेऊन समाधान आणि आनंद मिळवतात. गणगण गणात बोते. जय गजानन. प्रगट दिनाच्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा आणि श्री गजानन महाराजांच्या चरणी कोटी कोटी नमन. जय गजानन.